भावात खाली होणार आहे.
हो सेठ, हा माल तुम्ही आधी इथं पाहून घ्या.
हम्म. हम्म.
याच्यात हा, कोणत्याही कॅरेट तुमचे तुम्ही वरून पाहून घ्या.
माल मीडियम आहे.
नाही नाही नाही, चालू नाही, खालू नका भाऊ, तुम्ही असं वर चढून पहा. ते काय तिकडे जाऊन परत आहे ना, ते खाली वतले का दोन कॅरेट बारीक आ गया मीडियम आ गया,
चला बोनी करा, जावा, बरोबर चालून जाईल. द्या ठेवून, जा द्या ठेवून, चला.
मीडियम आ गया आणि हो गया. त्याच्यात लिहून द्या तुम्ही, मीडियम माल लिहून द्या, मीडियम आहे असं लिहून द्या.
अहो मीडियम पलटी होईल ना, हे घ्या मीडियम पलटी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, दुपारचे वाजले जवळपास सव्वा तीन साडेतीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे वीस किलोसाठीचे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवकेचा विचार करता दोन लाईन पूर्ण आहे आणि तिसरी लाईन पण व्हायला सुरुवात आहे. बाजारभावाची काय परिस्थिती तुम्हाला येते पाच ते दहा मिनिटांमध्ये पुढील बघायला मिळणार आहे. व्हिडिओ मात्र मित्रांनो शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक गाडी पैसे वेगवेगळे व्यवहार चालू राहतात. लोकलचे वेगळे, गुवाहाटीचे वेगळे आणि बांगलाचे वेगळे. मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुवाहाटीचे मालाला वेगळा बाजार आहे, लोकलला वेगळा बाजार आहे आणि बांगलाला वेगळा बाजार आहे. मित्रांनो, मीडियम माल, मोठा माल याच्यामध्ये फरक राहतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकशे आठ शाहू आणि आर्यमानचे काय रेट आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुमच्याकडे टोमॅटोची काय परिस्थिती, कधी प्लॉट चालू होणार आहे मित्रांनो, बाजारभावाची काय परिस्थिती ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद. किती लावली माऊली लोकलला? लोकलला आहे का? कुठला माल आहे काका? मोवाडी, बोराळ.
बोराळा बोराळा
बर, बोराळ. एकशे आठ आहे का?
बोललेले आहे ना तुम्ही, मला ओळखीत नाही सागर
दोनशे किती आहे? एकतीस रुपये.
दोनशे एकतीस लोकल गुजरात पलटी.
बर, ओके. दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये लोकलला. वीस अठ्ठेचाळीस, एकशे आठ.
नाही, एकशे आठ.
तुम्ही किती सांगितले ते?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. अडीचशेने मागितले, तीनशेची अपेक्षा आहे शेतकऱ्यांची लोकलला.
जायचं असेल अडीचशे रुपये लागते.
नाही भाऊ, व्यवस्थित लावा.
अरे लोकल का काम है रे, लोकल में खाली होता वो.
लोकल नाही, एक्सपोर्टचा का माल आहे तो, तुम्ही लोकलच्या हिशोबात टाकू राहिले माऊली.
माल नवीन आहे ना?
हा, नवीन प्लॉट चालू झाला अरे.
नवीन मालाला काय लावला फक्त भावने? एकावन्न रुपये. आणि याला जातो भाऊ हा बरोबर आहे.
दोनशे एक लावला.
मीडियम.
मीडियमला
मॅडम
मीडियम.
किती काय रेट आहे दादा?
चल जा यार, इससे ज्यादा ना मिलेंगे तुझे.
आणि हे
हा तो रेट मी चांगला लावून दिला.
आणि हा रे जाय मग थोडा.
ना, इससे ज्यादा ना मिलेंगे तुझे.
हा हा
हा, लाव ना त्याला व्यवस्थित.
अरे किती कॅरेट आहे?
चाळीस कॅरेट.
बरोबर लावेल, चुकीचं नाही लावेल. जाय, मार्केट तेच आहे,
जाऊ दे.
हॅलो
अपेक्षात पडू नको, जाय खाली होऊन जाय.
हॅलो, बोल ना.
असं वाटतं कमी लावले, आपलं लोकलचं काम आहे.
हा हा,
ढाईसो.
ए चल शरदराव, तवाल माल देऊन येऊ.
चल ला.
कोणता आपला दादा?
डोंगरगाव.
डोंगरगावचे. ठीक. प्लॉट पहिले संपत आले का आता?
पहिला प्लॉट संपत आला, नवीन चालू झाला.
ये बताओ कितने?
हे चाळीस कॅरेट आहे.
ये भी चालीस है, अब वो भी चालीस है.
वो बी चाळीस. आणि अशी टप लागली का मग डोकं दुखत.
अडीचशेच लावले का?
या भावात एकसष्ट केले.
एकसष्ट रुपये.
जा स्टोर
दादा, बाजू आहे.
जा बेटा जा.
काय दो एकतीस एक्केचाळीस.
कुठे जाफर असेल
तुझी ज्यादा की पर्ची दी है ना.
नियम.
एक्सपोर्ट आहे?
नाही, असं आहे.
खालीवर असाच आहे ना माल?
हा, खालीवर असं.
खिडका वगैरे काही? बोला, काय लावू? खाली करायचा भाव सांगा.
खाली करायचं.
बोला ना.
बोला ना तुम्ही, बोला.
तुम्ही सांगून द्या.
माल तुमचा आहे, बारे तुम्ही दिले.
आम्ही अजून आम्ही अजून आलो आता हे पाहतो.
आज तसे आले, तुम्हाला सगळं माहिती आहे. भाऊ, किती कॅरेट आहे?
हम्म, हम्म.
हा? बोला, पलटीचा भाव बोला. जाऊन तिकडे खाली करा. नूर नूर. तुम्ही काय बोलती ना. हा, जा खाली करून द्या लगेच, जाऊ द्या. मालवर खाली असं निघाला पाहिजे.
दोनशे एकतीस रुपये मागले.
लोकलला. ठीक आहे. तुम्ही किती सांगितले?
तीनशे एकतीस, तीनशे.
तीनशे एक पर्यंत सांगितले. अरे माने ना?
हा, अरे.
कस काय प्लॉट तिकडे आता मध्यात आले का आता नवीन चालू होईल?
नाही, नवीन आहे.
ठीक आहे, नवीन चालू होईल.
जुने आवरले, आता हे नवीन चालू आहे.
ती जाळ्या आपला.
त्रेपन्न जाळे.
एक्सपोर्ट.
असं आहे भाऊ, एक्सपोर्ट काही तिसरा कुठं आहे?
भाव?
तीनशे.
लोकल आहे, कमी जास्त नाही, काही नाही, टक टक नाही, काही नाही, किटकिट नाही, काही नाही, काय सोपा विषय.
माल त्या हिशोबाने लाव.
नवा नाही, एक मिनिट ऐका ना, तो थोडं दोन शब्द ऐकून घेत जा. उद्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही. आजचा अनमोल वेळ वाया नका घालू. आज आजचा आज बघून घ्या.
माल नाही आणला, थोडा मोठा आणला. नाही, माल त्याचं काय आम्ही काय दाखवायला
वर खाली तुमचा माल चांगला आहे, तुम्ही जा.
दाखवायलाच कॅरेट काढले. कोणतं कॅरेट वरच माल सांगा बघ तुम्ही. तुम्ही जर एक्क्याण्णव केलं असतं लय भारी काम झालं असतं.
पल्ली पुल्ली नाही, हे निकला आणि वो निकला.
निकलाचा काय विषय?
एक्क्याण्णव नाही विषय. तेवढा असेल आपला तुम्हाला गाळा पण माहिती आहे, ऍड्रेस पण माहिती आहे, तिथं जाऊन खाली करा.
एक्क्याण्णव करा. अपेक्षा आमची द्या. एक्क्याण्णव करा ना.
आपला लास्ट रेट आहे आता दोनशे आणि एकावन्न.
हो, दुसरी दिली तुम्ही तर.
नाही, दोनशे आणि एकावन्न रेट आहे. खाली व्हायचा रेट
karannikhade या आपल्या गाडीत या, दररोज व्हिडिओ पाहतो.
बरं.
देवरत्न आडतच्या समोरच या बाजूला एक्सपोर्ट वाले आहे आणि ऑपोजिटला आपले. जा.
व्यवस्थित करा ना तुम्ही.
लास्ट रेट खाली व्हायचा रेट आहे.
बरं, जाऊ दे, हा धरा.
एकाहत्तर करला याचा.
बघा तुमचा हिशोब तेवढा असेल तर मला आवाज आहे, पावती राहू द्या खिशात.
एकाहत्तर करा आता.
मला घ्यायचे बाराशे जाळ्या आणि एक गाडी पाशी पाच मिनिटाच्या वर आपल्याला टाइम देता येत नाही. हा बरोबर. हा येऊ.
बरं चालेल.
नारायणगाव. काय भाव मागितल्याला?
दोनशे एक्क्याऐंशी.
दोनशे एक्क्याऐंशी. लोकलला गुवाहाटीला? गुवाहाटीला दिला नाही माझं. तुम्ही किती सांगितले?
आम्ही म्हणतो तीनशे.
तीनशे एक रुपयाने. मागचा काय भाव दिला होता?
मागचा गेला होता अडीचशे.
ठीक आहे, हाच माल होता का?
हा.
हा व्हरायटी अरे माने का?
हो, अरे मान.
नवीन चालू झाले का आता?
हो, नवीन चालू.
किती टक्के प्लॉट आहे आता नवीन चालू झाली भाऊ तिकडे असं?
आमच्याकडं कमीच आहे आता सध्या.
चांदवड तालुक्यामध्ये कमी.
हो, चांदवड तालुका.
ठीक आहे, आणि पहिले प्लॉट आवरत आले पाहिजे.
हो, पहिले संपले.
ओके, चालेल, चला ठीक. दादा किती जातो शाळेत? कर माऊली, काय भाव मागितला आज?
दोनशे एक्क्याऐंशी.
दोनशे एक्क्याऐंशी रुपये. गुवाहाटी का?
एक्सपोर्ट.
एक्सपोर्टला दिला नाही मग का?
नाही.
तुम्ही किती सांगितले?
साडेतीनशे.
ठीक आहे, व्हरायटी एक साठ आहे.
अरे माने.
अरे मान, ठीक आहे, चालतंय. आज काय भाव जायला पाहिजे, काय इच्छा?
सव्वा तीनशे तरी जायला पाहिजे, तीनशे.
नवीन चालू होईल ना प्लॉट?
दुसरा कुठं आहे?
गाव कोणतं आपलं?
शिरडे होईल.
शिरवाडे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
मागितलं मग काका आज?
पावणे तीन म्हणते आहे, कोणी तीन म्हणते आहे.
ठीक आहे.
सव्वा तीनशे बरोबर एक सोड आले त्या पावत्या, पण मग ते तिकडे जाऊन कणकण करताय ना.
व्हरायटी कोणती आपली?
अं, अरे म्हणे.
अरे मा, ठीक.
ग्राफ्टिंगची आहे सगळी.
ग्राफ्टिंग आहे का?
सगळी टोटल.
मग जोरात असेल प्लॉट यंदा.
चांगली. आता इकडे काय चांगलं आहे त्याच्यावर मत.
मार्केटचं चांगलं पाहिजे तेव्हा काहीतरी बरं होईल.
या भावात नाही पावणार पटापटवाल्यांना.
हा ना. काय परिस्थिती वाटते तुमच्या अनुभवानुसार, काय वाटतं?
थोडंसं एक जरा समजा आठ एक दिवसानंतर जर समजा काय जर ढळाली, सगळे मोल चालू झाले ना, फरक पडेल शंभर टक्के.
हां हां हा ना, ठीक आहे, चालेल चालेल. ती एच जी
याची तीनशे एकवीस रुपयापर्यंत आहे. तीनशे मध्ये खाली होऊन जाईल आपल्याकडे.
हा ना, ठीक आहे.
हा,
काय वाटतं, मंडी वाढेल का नाही पुढं काही?
वाढल वाढल एक दोन चार दिवसात.
ठीक आहे, चालेल.
एक.
किती लावले माऊली आज याला?
निघत असो थोडंफार. हं? आता इथं जर तुम्हाला म्हटलं ना साडू तर या भावात मी खाली करल, तुम्ही ऐकणार आहे का? तुम्ही काय म्हणता वीस लावा. ही परिस्थिती नाही अजून नाही रे भाऊ, बोलू नको, थांब, पाहुणे ते साडू आहे.
किती लावले तुम्ही आज? मिस्टर मास्टर. ठीक आहे ठीक आहे. गाव कोणतं काका आपलं?
उंबरखेड साडू आहे माझी.
उंबरखेडचं. एकशे आठ आहे का? अरे मान, ठीक आहे.
अजून नाही काही,
सुपर क्वालिटी नवीन
अजून काही नाही आपलं.
बांगला आहे सगळे.
वडाळीचा.
वडळी.
सुंदर.
काय भाव मागितला?
अजून काय मागितलं?
ठीक आहे. तुम्ही किती सांगितलं मग? सांगितलं का नाही काही?
आता चालू आहे.
अरे माने ना?
अरे मान एकशे आठ.
एकशे आठ कोणते? कसं काय वाटते एकशे आठ व्हरायटी?
चांगली वाट,
म्हणजे आर्यमानच्या तुलनेत कसं काय
चांगली बराबरीची.
चांगलं आहे? म्हणजे आता दोन्ही संगत चालू होईल का तुमच्या?
संघात चालू आहे.
काही बदल वाटतो का त्याच्यामध्ये?
बदल म्हणजे त्याच्यावर आहे ना, जर टिपक्याचं हे बुनग्याच्या येते आणि बाकीच्या याच्यावर तसं त्याच्यावर येते नाही.
एकशे आठ वरती. आणि साईज कसं काय?
साईज चांगली त्याची.
साईजला चांगली सांगितलं.
चांगली.
आणि काही जण म्हणते ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम आहे. काय ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम आहे त्याला?
नाही, असं स्पॉट येतो ना त्याचा पण काळा टिप्पा.
हा का, त्याच्यामुळे ड्रॉप होतं. माल कसं काय याच्या तुलनेत, आर्यमानच्या तुलनेत?
बरोबरीच आहे त्याच्याबरोबर.
सारखाच माल आहे जवळपास. ठीक आहे, ॲव्हरेजला सांगा सरासरी एकच.
हो, ॲव्हरेजला चांगली.
हो, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
एस जे नाही लावेले.
अहो
नवीन माल.
नवीन माल. आपलं लोकलचं काम आहे, ते एक्सपोर्ट आहे.
पाहून घ्या खालीवर. तुम्ही म्हणले ना खालीवर तरी तयारी आहे.
हा दोनशे अकरा रुपये लावेल, हा दोनशे एक्केचाळीस रुपये लावेल खाली व्हायचा भाव. हा मग
कुठले काका?
मात्र
खाली व्हायचा भाव कोणी देत नाही. गाड्यावर गेलं का पन्नास ते चाळीस रुपये शंभर टक्के शंभर टक्के उडी.
नाही, असं नाही आपलं.
चार कॅरेट पाच कॅरेट लगेच आडी त्या वीस कमी करा,
असं थोडं.
ज्याच्या- ज्याच्या गाड्या होईल त्याच्याच गाड्या होईल.
चाळीस कमी करा, शंभर टक्के. नाही नाही प्रत्येक गाड्या आता महिन्या दोन गाडी चालू आहे साहेब.
आता यांच्याकडे मागच्या वर्षी खाली केला.
बरं, तुम्हाला याचं फायनल काय लावायचं ते सांगा.
ए, संजू, सांग.
फायनल सांगून द्या त्यांना.
तीनशे एक लावा ना त्याचे. तीनशे एक.
जर एक्सपोर्टवाले जर तीनशे एक घेतात
अहो, एक्केचाळीसच्या पावते राहिले आम्ही आता. हा हा येऊ का? सौ रुपया कम करताय कुठं काय?
आपलं हरियाणाचं काम आहे.
बीस चाळीस रुपया कम होत आहे मला मालूम आहे ना.
जेव्हा तुम्ही खालीवर कोणची जाळी काढायला लावा.
मी गाडी स्वतः मी स्वतः तुम्हाला पावती करून
नाही, या भावात नाही म्हणा, दोनशे के
एकावन्न लावा. हा
बरं, एक्क्याण्णव लावा चालेल शेवट.
नाही, एक्क्याण्णव आपलं नाही एवढं मार्केट.
आता आम्ही तीन जाळ्या ठेवल्या, एकाच वक्कलचे मिडियमचे.
माल सुपर.
दाखवायची वेगळी.
अडीचशे रुपये.
दुसरी जाऊ का?
खाली करायचा रेट लागेल फायनल.
हो, शेठ. अजून दुसरी जाऊ का काढून?
तुम्हाला अडीचशेचीच पावती करून देईल.
तिथे काय भाव लावायचे?
तो अकरा लावेल.
माल कुठला दादा? दोनशे एक्कावन्न.
पुढं खाली करा.
दो नंबर शौचालय है, पहला गाला.
क्या क्या?
दो नंबर शौचालय है ना, पहला गाला अपना ही इसके मोड़ पे, पहली गली पहला गाला.
देखो, पिछली बार हमने गाड़ी
रेडगाव मीडियमला काय भाव मागितलं?
मॅडम काय एकशे एक्क्याऐंशी मध्ये राहिले.
तुम्ही किती सांगितलं?
मी त्यांना दोनशे पंचवीस सांगितले. पच्चीस हा, दोनशे पच्चीस. माल मिळेल है, चलो साफ सुथरा है लेकिन
किती लावले?
चालू एकशे एक्क्याण्णव.
एकशे एक्क्याण्णव रुपये. ठीक आहे. मीडियमला
दोनशे एक्केचाळीस म्हणते ते, त्यांना म्हणलं अडीचशे रुपयाला.
गोपेगाव दोनशे एक्केचाळीस लोकल.
लावा ना दहा शंभर लगा यार, तू भी क्या दस रुपए में क्या होगा?
किती आहे?
पन्नास आहे.
खाली व्हायचे अडीचशे रुपये, त्याच्यापेक्षा कमी व्हायला नाही पाहिजे. खाली झालं पाहिजे अडीचशे रुपये. तुम्ही इकडून तीनशेची पावती द्या, काय अडचण नाही.
किती कॅरेट आहे? हो, किती आहे?
पन्नास कॅरेट.
दोनशे चाळीस रुपये लावू का?
उद्या दोनशे एक्कावन्न खाली होईल. कावळे जाऊ द्या. नऊ नंबर राणीला चौथा काळा बोलीचं वक्कल आहे, त्याच भावात खाली होणार आहे.
हो सेठ, हा माल तुम्ही आधी इथं पाहून घ्या.
हम्म हम्म
याच्यात हा, कोणत्याही कॅरेट तुमचे तुम्ही वरून पाहून घ्या.
माल मीडियम आहे.
नाही नाही नाही, चालू नाही, खालू नका भाऊ, तुम्ही असं वर चढून पहा. ते काय तिकडे जाऊन परत आहे ना, ते खाली होतले का दोन कॅरेट बारीक आ गया आणि मीडियम आ गया,
चला बोनी करा जावा, बरोबर चालून जाईल. द्या ठेवून, जा द्या ठेवून चला.
मीडियम आ गया आणि हो गया. त्याच्यात लिहून द्या तुम्ही, मीडियम माल लिहून द्या.
अहो मिडियम पलटी होईल ना, हे घ्या
मीडियम आहे असं लिहून द्या.
मिडियम पलटी.
हा आणि मग ते काय केलं अहो नाही हो राजे, काय सांगा, लय वाईट झालं पाहिजे
बरोबर आहे ना, वैताग होऊन जातो.
जाऊ द्या ठेवा चला.
खरंच ना, लय वाईट होतं तिथं गेलं का दोन कॅरेट.
इथं वैताग होतो जाऊन, टाकून टाकूनच घ्यायला पाहिजे.
नऊ नंबर लाईनीत दुसरा गाळा आहे.
या बाई असं येईल हा.
हा असं चालून जाईल.
हा, या पाव या बा दाखवून घ्या, या बाई
दाखवून द्या,
हा
असं येईल.
हा सगळे
साफसुथरा आहे ना.
हा हा, चिकन आहे सगळं, फक्त बारीक येईल एवढं फक्त.
लोक पाहतील, हा असं येईल.
ठीक,
हा.
जाऊ द्या. तर मित्रांनो जवळपास वाजले साडेतीन आणि साडेतीनची मंडी परिस्थिती मंडी परिस्थिती बघता लोकलचं मार्केट चालू आहे मित्रांनो अडीचशे रुपयेपर्यंत. जे मोठे माल आहे मित्रांनो अडीचशे रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले आणि बांगल्याच्या पावत्या चालू आहे मित्रांनो एक्सपोर्टच्या तीनशे अकरा तीनशे एकवीस रुपयेपर्यंत, तीनशेच्या वरती खाय पावत्या देऊ राहिले मित्रांनो. गुवाहाटी चालू आहे मित्रांनो दोनशे एकसष्ट एकाहत्तर रुपयेपर्यंत. गुवाहाटी टाईप जे माल आहे सुपर क्वालिटी ते जाऊ राहिले. बाकी लोकलचे मंडी परिस्थिती मीडियम माल जे जास्त जुने माल झालेले ते एकशे एक्क्याऐंशी एकशे एक्क्याण्णव दोनशे रुपयेपर्यंत त्याच्या पावत्या चालू आहे मित्रांनो. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.